साहेबराव ताटे आहे. मी मुक्काम कोठाळा, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथील रहिवासी आहे आणि मी शाहीर अण्णाभाऊ साठे मागासवर्गीय मजूर सहकारी संस्थेचा चेअरमन आहे. जिल्हा परिषदेला काम वाटप समितीची शासनाने एक जिल्हा परिषदेला काम वाटप समितीची गठीत केलेली समिती आहे. त्या समितीचे अध्यक्ष हे ॲडिशनल शिव आहेत, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, आणि कार्यकारी अधिकारी हे सचिव आहेत. परंतु ही जी बैठक स्थापन केलेली आहे, ही कुठेही कुठेही नोटीस बोर्डावर कामं परिस्थिती न करता, DDRला पत्र न देता गपचिपच मिटिंग घेऊन कुठं मिटिंग झालेली काही कळत नाही. त्या त्याच सोसायटीवर वारंवार तेच कामं टाकत आहेत. आम्ही मागासवर्गीय मजूर संस्थेचे चेअरमन असून आमच्या संस्थेवर एक रुपयाचं सुद्धा काम मिळत नाही तर जिल्हा परिषदला. आणि मी तसंच माझी EMTसुद्धा ह्या रामपुरी बंधाऱ्याचं काम केलं होतं मी गेल्या 3 वर्षापूर्वी. त्या कामाची 66,000 रुपयाची EMT माझी उरलेली आहे. ती EMT मागण्यासाठी वारंवार विनंती करूनही मला कुठलाही जात नाही. मी आता 25 तारखेला जिल्हा निवेदन दिलेलं आहे उपोषण बसायचं, त्याच्यावर हे जिल्हा प्रशासन काही काम करत नाही आहे. माझा आरोप ॲडिशनल शिओ आणि बांधकाम विभागाचे कर्मचारी हे सर्व सर्व मिलीभगच आहे इथलं. आणि शिव मॅडमला दिलं तर शिव मॅडम म्हणतात आम्हाला भेटायचं नाही, तुम्ही शिव ॲडिशनल मॅडमला भेटा. ॲडिशनल मॅडम भेटायचं ते बरोबर उत्तर देत नाहीत, उडवडीच उत्तर देतात. कारण तिथं सगळे 1 टक्क्यावर व्यवहार चाललेला आहे. 1 टक्का घेऊनच वर्क ऑर्डर वगैरे तिथून रिसीव्ह होता राहतात. माझी मागणी आहे की सर्व मजूर संस्थेला नियमाप्रमाणे कामं रुटीशन पद्धतीने कामं पडले पाहिजेत. एका एका सोसायटीला त्या त्या सोसायटीला कामं नाही दिले पाहिजे. शासनाचं GRS आहे तसा प्रत्येकाला काम दिलं पाहिजे. तिथं पासबुकाची नोंद नाही, काही नाही. 3 कामं पडले तर चौथं काम टाकता येत नाही, तिसऱ्या कामं फायनल झाली. परंतु इथं 10-10 कामं एकाच सोसायटीला दिले जातात. का शासनाच्या ह्याची केराची टोपली करून टाकलेली आहे. शिव घेतात 1 टक्का घेतल्याशिवाय ते वर्क ऑर्डरच होत नाही तिथून. आणि बेकायदेशीर टेंडर सेक्शन बसलेला आहे विशाल पाटील, जे की त्याच्या मुलाचं रजिस्ट्रेशन आहे, त्या विशाल पाटलाच्या पोराच्या नावाने कामं करोडो रुपयाचे टाकलेले आहेत, जे की तो त्या टेंडर सेक्शनला आहे ऑनलाईनच्या.